Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देवाकडून तातडीचा इशारा. देवाने तुम्हाला हा संदेश खूप मोठ्या कारणासाठी दिला आहे. जर तुम्ही ते सोडण्याची चुकी केली तर तुम्हाला कायमचा पश्चाताप होईल. म्हणून न वगळता देवाचा उद्देश शेवटपर्यंत ऐका. आज तुम्ही निवडलेल्या नंबरद्वारे देव तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे, कारण तुमच्या जागृत झालेल्या मनातून तुम्ही केलेले कार्य तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत करेल. तुम्ही ज्या गोष्टीची आशा सोडली आहे ती गोष्ट हा संदेश ऐकल्यानंतर जागृत होईल, मग नक्कीच पूर्ण होईल. हे ब्रह्मांड नायक देव, मी तुझी उपासना करतो. मी तुझ्या नावाची किती पूजा करतो आणि स्तुती करतो. मी तुझ्यावर प्रेम करतो. तू कोण आहेस हे मी जाणतो, म्हणून मी तुझे आभार मानतो. माझ्यावर प्रेम केल्याबद्दल आणि मी मागण्यापूर्वीच मला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट प्रदान केल्याबद्दल तू खरोखरच वैभवाचा राजा आहेस. देवा, माझ्या आत असलेल्या सर्व गोष्टींसह मी तुझा आदर करतो. मी तुला सर्व वैभव आणि सन्मान देतो. मी माझे जीवन तुझ्या इच्छेला समर्पित करतो. देव म्हणतो, तू ब्रह्मांड नायक आहेस. तू माझा देव आहेस. मला तुझी गरज आहे. मी तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि हा संदेश इतर लोकांना शेअर करतो. जसे ही तुझी आशीर्वाद मला प्रदान झालेत, तसे इतरांनाही तुझे आशीर्वाद लाभो अशी माझी इच्छा आहे.
आणि मला माहिती आहे मी तुझ्या हातातच सुरक्षित आहे. धन्यवाद. आजपर्यंत सर्व गोष्टींसाठी, सर्व दिवसांसाठी मी तुझे धन्यवाद मागतो. देव तुम्हाला म्हणत आहे, मी तुझ्याशी कित्येक दिवसांपासून बोलण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुझी आणि माझी भेटच होत नाही. तू माझ्या संदेशाकडे दुर्लक्ष करत आहेस. मला आशा आहे यापुढे तू माझे तुला दिलेले उत्तर नाकारणार नाहीस. मला माहिती आहे की सध्या गोंधळलेला आहेस. तुझ्या मनासारखे काही घडत नाही. तुझी मन अस्वस्थ आहे, ज्या कारणामुळे तू माझ्यापासून दूर गेला आहेस. माझ्या बाळा, असे भर करू नकोस. सावर स्वतःला. मी तुझ्यासोबत आहे. ठणकावून सांग तुझ्या मनाला. तो दिवस मी लांब नाही किंवा तुझ्या मनासारखे होईल. हार मानू नकोस. प्रयत्न करणे थांबवू नकोस. मी तुला रडताना पाहतो. मी तुला दुखावलेला पाहतो. मी तुझी आतमधली तळमळ पाहतो. मला तुझी काळजी माहिती आहे. तुमच्या सर्व संघर्षासाठी आणि तुमच्या सर्व त्रासांसाठी हे सर्व खूप जास्त हाताळता येत नाही. तुम्ही काय करता? स्वतःचे मन जागेवर आणा. दुसऱ्यांसाठी स्वतःला त्रास करून घेणे थांबवा. तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझा त्रास मलाही होतो, कारण मी तुझी आई आहे. माझ्याबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मी नेहमीच मार्ग काढीन. वेदनांमधून मी मार्ग तयार करीन. विश्वास गमावू नका आणि आता हार मानू नका. फक्त जाणून घ्या, मी एक मार्ग तयार करेन. विश्वास असल्यास पौष्टिक करण्यासाठी 1111 टाईप करा. वाघ जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो. घेऊन तीच दहशत आणि तोच दरारा. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही.
झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि तुम्हीच उगाच भ्रमात आहात की तुम्ही वर्षावर्षाने मोठं होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण ह्या हरवलेल्या की समजतं त्यांची किंमत मोठी असते. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच गटारात पडला तर मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्वच संपून जाते, तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर तो मोत्यासारखा चमचम करतो आणि शिंपल्यात पडला तर तो प्रत्यक्ष मोतीच बनतो. थेंब तोच, परंतु कुणाच्या सहवासात येणारा नसतो. म्हणूनच माझ्या बाळा, तू ठरव तुला संगत कोणाची ठेवायची आहे, चांगल्याची की वाईट याची. मग ती संगत माणसाची असो किंवा मनाची, तुलाच हे ठरवायचे. तुला कोणाच्या व्यक्तीसोबत संगत ठेवायची आहे आणि तुझ्या मनामध्ये कुठले विचार आणायचे आहे. कारण जशी संगत तू तुझ्यासोबत आहे आणि मनामध्ये ठेवशील तसेच परिणाम तुला मिळतील. तुझी ही संगत ही चांगल्या माणसासोबत असायला पाहिजे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.